नमस्कार, लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईतला आजचा दिवस हा सगळ्यांसाठीच विशेष होता, कारण मुंबई मॅरेथॉनचं आयोजन आज करण्यात आलं होतं रविवारी 21 तारखेला आणि या मॅरेथॉनमध्ये सगळ्यांनीच भाग घेतला. सगळ्याच स्पर्धकांनी उत्साहात ही marathon पार केलेली आहे, उत्साहात ही marathon धावलेले आहेत. पण दिव्यांगांसाठी सुद्धा ही मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दिव्यांग सुद्धा या मॅरेथॉनमध्ये त्यांनी सुद्धा भाग घेतलेला होता. नेमका त्यांचा हा सगळा अनुभव कसा होता मॅरेथॉनचा हे त्यांच्याचकडनं ऐकूया.
आम्ही इकडे एकदम उत्साहाने येतो, एकदम एन्थुजियास्टनी इकडे येतो, ते आम्हाला खूप बरं वाटतं. हेच आम्हाला एक मोटिवेशन देते की आम्हाला पण कुठेतरी डिफरंटली एबल लोकांना पण हे पार्टिसिपेट करायला टाटा marathon एक संधी देते. तर हेच आम्ही ह्याच आशेने आम्ही इकडे येतो आणि हा माझा सेकंड टाईम आहे मॅरेथॉनसाठी आलेलो.
सुबह आके marathon फर्स्ट टाइम मैंने किया है तो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा. मुझे बहुत ज़्यादा फ्रेश फील हुआ, सब लोगों को देखकर बहुत ज़्यादा एक्साइटमेंट फील हुआ और यहाँ का जो माहौल है बहुत अच्छा लगा.
एखादी गोष्ट करण्याची मनात तीव्र इच्छा असली की कोणतेच अडथळे आपल्या मार्गात येत नाहीत, हे मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेल्या या स्पर्धकांकडे पाहून कळतं. या आणि यांच्यासारख्या अनेक स्पर्धकांचा हाच वेगळेपणा मॅरेथॉनमध्ये लक्षवेधी ठरला. या मॅरेथॉनमध्ये काही माजी सैनिकसुद्धा सहभागी झाले होते. युद्धात दुखापत झालेल्या सैनिकांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी ही मंडळी विशेष काम करतात.
केलेलं 2002 पासून संस्था ही कार्यरत आहे. हे जेवढे डिसेबल सोल्जर आहेत, जे लढाईत जखमी झालेले आहेत, त्यांच्यासाठी हे कार्य करत असते. त्यांच्यासाठी घरी जर चालायला येत असेल तर व्हीलचेअर, टॉयलेट बाथरूम यांच्या सुविधा आणि त्यांच्या परिवारासाठी, मुलासाठी हे कार्यरत आहे. आम्ही जरी घायल असलो तरी पण हे दुनियाला दाखवू शकतो की आम्ही काही डिसेबल्ड नाही आहे, पण आम्ही अजून जसं जे चांगले सैनिक आहेत त्याप्रमाणे सैनिकाप्रमाणे काम करत आहोत. जखमी जरी झालेलो असलो तरी आम्ही अजून जखमी नाही आहे. हे आमचं मोटिवेशन करण्यासाठी आम्ही येत असतो दरवर्षी मुंबईला.
मुंबईचं हेच स्पिरिट अशा काही महत्त्वाच्या गोष्टीतून अधोरेखित होतं. मुंबई मॅरेथॉनमध्ये मुंबई आणि इतर ठिकाणाहूनही अनेक स्पर्धक सहभागी झाले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. निधी पेडणेकर, lokmatmumbai.